माननीय नितीन गडकरीजी यांच्या संकल्पनेतून सात नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर या काळामध्ये सांस्कृतिक महोत्सव खासदार सांस्कृतिक महोत्सव सुरू होत आहे आणि ह्या या ग्राउंडवर आज त्यांचा आम्ही भूमिपूजन केलं या कार्यक्रमाचं आणि या सांस्कृतिक महोत्सवामध्ये या शहरातील एक लक्षच्या मन परिवार याचा आनंद घेतात मान्य नितीन गडकरींनी मागच्या दहा वर्षापूर्वी हा सांस्कृतिक महोत्सव सुरू केला खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून नागपूरच्या विदर्भातल्या महाराष्ट्रातल्या बाल तरुण आणि वृद्ध कलावंतांना या ठिकाणी व्यासपीठ दिलं आणि देशातला सर्वात मोठा सांस्कृतिक उत्सव हा खासदार सांस्कृतिक महोत्सव नागपूरला या ठिकाणी होतो आहे आणि ही मोठी देन नागपूरला माननीय नितीन गडकरीजींनी दिलेली आहे मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून माननीय नितीन गडकरीजींचे आभार मानतो त्यांनी या ठिकाणी खासदार सांस्कृतिक महोत्सवाचं दहावं वर्ष यावर्षी एक मोठी बेजबान नागपूरला दिलेली आहे मी काल असं म्हटलं होतं की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना शेतमजुरांना पूर पीडितांना बत्तीस हजार कोटी रुपयाच्या वर जे शेतकरी पॅकेज दिलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढी मोठी तरतूद कुठल्याही सरकारने केली नाही तेवढं ही मोठी शेतकरी वर्गाला मदत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आमचे एकनाथ शिंदेजी अजितदादा पवार पवारजी आणि आमच्या सरकारने के केली आहे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना आणि सर्वात पूरपीडितांना यातून त्या ठिकाणी एक दिलासा मिळणार आहे दीपावलीच्या या पावन पर्वावर शेतकऱ्याची दिवाळी अंधारात जाऊ नये हा विचार सरकारने केला आता बत्तीस हजार कोटीच्या वर निधी एक दोन काम विकासाचे बंद झाले चालल पण बत्तीस हजार कोटी शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न देवेंद्रजींनी आपल्या सरकारने केला इकडे हे खंबरडा मोर्चा काढतात आहे विरोधी पक्ष म्हणचं कामच आहे तर देवेंद्रजी बद्दल आक्षेपार्य टीका काल त्या ठिकाणी शिवसेनेच्या उद्धव ठाकरेच्या उभाटाच्या लोकांनी केली ते देवेंद्रजीला हतबल मुख्यमंत्री म्हणतात आहे या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला हे माहिती आहे की हतबल कोण आहे आम्ही उद्धव ठाकरे सारखा हतबल मुख्यमंत्री बघितलाय जे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना विधिमंडळात दोनच दिवस आले त्यांच्या खिशाला कधीच पेट बघितला नाही जे उद्धव ठाकरे मंत्रालयात कधीच येत नव्हते कोरोनाच्या काळामध्ये मान्य एकनाथ शिंदेजी आमचे देवेंद्र फडणवीस जी महाराष्ट्रभर फिरत होते आणि उद्धव ठाकरे काच्या घरात राहत होते चौदा कोटी जनतेला वारावर सोडून आणि म्हणून त्यांना मी हद्ब मुख्यमंत्री म्हणालो खर तर भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे तो कधी हजबर राहत नाही तो आपल्या कर्तृत्वाने मोठा होतो मी असो आमच्यासोबत काम करणारे सर्व मंत्रिमंडळाचे सदस्य असो एकनाथ शिंदेचे अजित पवारांचे मंत्रिमंडळाचे सदस्य असो त्या अत्यंत उत्कृष्टपणे देवेंद्र फडणवीसच्या मतदार देवेंद्र फडणवीसच्या सरकारमध्ये आम्ही काम करतो आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या सक्षम नेतृत्वामध्ये जे देवेंद्र फडणवीसजीनी दोन हजार एकोणतीस चा महाराष्ट्र दोन हजार पस्तीस चा महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस चा महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र म्हणून विजन तयार केला आहे देवेंद्र फडणवीसजीच्या विजनला पुढं नेण्याचं काम आम्ही करतो आहे दोन हजार सत्तेचाळीस मधला भारतातला सर्वात विकसित महाराष्ट्र होईल याकरता आमचे देवेंद्रजी काम करता आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत अत्यंत मजबूतीने या महाराष्ट्राला बोल काम करतो कुटुंब चांगला आहे मुंबई आणि राजसाहेब हे पारिवारिक भाऊ आहेत या राज्याची देशाची सांस्कृतिक आणि पारिवारिक परंपरा आहे दीपावलीच्या पावस पर्वावर आपले परिवार एक आले पाहिजे परिवार नातवंडे एक आले पाहिजे आमच्या घरातल्या सर्व बहिणी एक आल्या पाहिजे यामध्ये मला वाटत माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी याकडे राजकारणासारखे बोलवलं खाते बिहारासाठी दहा हजारची मदत जी आहे ती फक्त रब्बी साठी आहे आणि कोरडावर शेतकऱ्यांना फायदा नाही कोरडावर रब्बी घेतले त्याच्यामुळे नव्वद टक्के शेतकरी रब्बी घेतात त्याकरता त्यांना शेवटी शेतकऱ्यांना रबी घेते त्याला पीक त्याला त्या ठिकाणी आपल्याला बी बियाणं द्यावे लागेल जो शेती पिकून जरा द्यावा लागेल ना जो पडीत ठेवून त्याला कसं मिळणार आहे आणि म्हणून रबीचं पीक सर्वांनी घ्यावं कारण खरीपाचं नुकसान झालं आहे खरीपात फक्ती उद्भवत झालाय खरीपाचं पीक गेल्यामुळं रबी पिकाला नुकसान व्हावं फायदा व्हावा रबी पीक पेरता यावं रबी पीक पेरण्याकरता शेतकऱ्याच्या पैसे असावे म्हणूनच हे पॅकेज दिलं म्हणजे कोळबो सुद्धा आता आपण कोळबो सुद्धा यातून काहीतरी रबी या ठिकाणी घेतील कोळबो शेतकरी सुद्धा काहीतरी व्यवस्था या ठिकाणी करतील नाही करतील तर त्यांना किमान या पॅकेज साठी भरच्या काही जे काही त्यांचा परिवार चालवला करता

त्यांच्याही भावना आहे सरकारला त्या ठिकाणी कोर्टाची ऑर्डर आहे त्यामुळं याचे मुद्दे मार्ग काढून कुणाच्याही भावनेचा अनादार होणार नाही आणि या ठिकाणी राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निराशाजनक वातावरण तयार होणार नाही आणि कोर्टाच्या आदेशावर त्या ठिकाणी अंमलबजावणी राज्य सरकार करेल असं या ठिकाणी आम्हाला मी कालच या ठिकाणी सांगितले मनसे की महिला मनसे की महिला पदाधिकारीने परप्रांतीय महिला अप्पड आहे देखी अभी मैंने घटना देखील नाही आहे कर करतो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आज बिहार राज्याच्या जे उमेदवार असतात निवडणुकीचे ते निवडणुकीचे उमेदवार जे आज केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डामध्ये जी बैठक होतं त्या बैठकीला माननीय देवेंद्रजी केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाची मेंबर आहे

रात्री बेरात्री अपरात्री माझ्या निधनामध्ये हा व्यक्ती मदत करून टाकेल असा कॉन्फिडन्स त्याच्यावर असेल त्याला जनता मत देत आणि मग असा कॅन्डिडेट निवडावा तो स्ट्रॉंग कॅन्डिडेट निवडावा जनतेकरता चोवीस तास लोकसेवक म्हणून काम करणारा कॅन्डिडेट असावा त्यांनी निवडून आला स्वतःला मालक समजू नये तो जनसेवक राहावा पब्लिक सर्वंट राहावा याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मार्गदर्शन केला आहे आणि मला वाटतं की आम्ही जे उमेदवार देणार आहोत ते पब्लिक सारखे वागणारे लोकसेवकासारखे वागणारे आणि जनतेमध्ये चोवीस तास राहून जनतेचे प्रश्न सोडणारे उमेदवार असलेला में में है निजी फाउंडेशन फाउंडेशन को आपके क्षेत्र क्षेत्र के नहीं नहीं वो तो जो जमीन दी गई थी वो गांव का एक डेवलपमेंट का प्रोजेक्ट था मुझे उसकी जानकारी मैंने दिया वो पूरा गांव मैंने दस लिया दुगाव गाँव की सारे और सारी व्यवस्था को खड़ी करने वाले हैं अब उन्होंने काम चालू किया है वहाँ पे एग्रीकल्चर किसान किस प्रकार से प्रोडक्टिविटी बढ़ाएंगे उसके लिए भी एक मॉडल वो बनाने वाले थे लेकिन एक बात सही थी कि वो जो जगह है वो जगह परमिशन लेकर उस संस्था को देनी थी वो परमिशन नहीं ली थी इसलिए सरपंच ने वो जो डॉक्यूमेंट बनाया था वो कैंसिल कर दिया वो डॉक्युमेंट को निरस्त कर दिया है अब वो जगह सरकार के पास वापस आ गई देवेंद्र फडणवीस जी माननीय आमचे अध्यक्ष रवी चव्हाण जी आमचे राष्ट्रीय सहसंघटक मंत्री शिवप्रकाश जी आणि मी अमरावती विभागाच्या जिल्हास्तरीय बैठकी घेणार आहोत नागपुरातील जिल्हास्तरीय बैठक होणार आहे उद्या बारा चार अर्दा अर्दा चार ते चार अमरावती विभाग जिल्हास्तरीय अर्धा अर्धा तास बैठका होतील आणि नागपूर विभागाच्या चार ते रात्री दहा पर्यंत बैठका होतील या बैठकीमध्ये जे शेतकरी पॅकेज आहे या शेतकरी पॅकेजचा जो या जिल्ह्यामध्ये जो शेतकरी असत त्याला लाभ मिळवून देण्याकरता जे सरकारी यंत्रणा आमची आहे आमच्या महसूल खात्याची यंत्रणा आहे कृषी खात्याची यंत्रणा आहे जे पॅकेज पोहोचवणार आहे भारतीय जनता पार्टीचा महायुक्तीचा कार्यकर्ता सुद्धा शेतकऱ्या मदतीला उतरला पाहिजे जास्तीत जास्त शेतकऱ्याला मदत केली पाहिजे याचं एक मार्गदर्शन होणार आहे आणि सोबतच येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी काय तयारी केली गेली याबद्दलचे मार्गदर्शन होणार आहे या बैठकीमध्ये महायुतीची काय तयारी आहे हेही त्या ठिकाणी आम्ही चर्चा करणार आहोत उद्याची बैठकी शेतकरी पॅकेज आणि सोबतच संघटनात्मक बाबी सोबतच येणाऱ्या निवडणुका यावर चर्चा करणारी बैठक आहे ऑपरेशन ब्लू ही सगळ्यात मोठी चूक होती ज्यासाठी इंदिरा गांधींना आपला जीव गुमावा लागला काय बोलले मला माहिती नाही त्यामुळे